ऊसाला पाणी चालू केलेलं आहे आपण. ऊस भिजणं चालू केलेलं आहे बघा. आज आमच्याकडे जालन्यात जिल्ह्यात म्हणजे घनसावंगी तालुक्यामध्ये बाणेगाव या ठिकाणी लईच एकदम थंडी होती. तुमच्याकडे किती थंडी होती कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर लई होती थंडी. तुमच्याकडे किती होती हे नक्की कळवा. बघून घ्या, आपण पाणी चालू केलेलं आहे ऊसाला. ऊस भिजणं चालू आहे आपला. बघा, ऊसाला पाणी चालू केलेलं आहे. तुमच्याकडे किती थंडी होती आज कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर भरपूर होती. आत्ता आपण आलेलो आहे, पाणी चालू केलेलं आहे. बघून घ्या मित्रांनो. धावपळ आता शेतकऱ्याची चालू झालेली आहे. ऊसाला पाणी, पाळी हे चालूच आहे शेतकऱ्याची धावपळ. हे बघून घ्या, इकडं ऊसाला पाळी घातली, आता याला पाणी सोडायचं, खत आणायचं. हे शेतकऱ्याची धावपळ चालूच आहे. बघा, शेतकऱ्यामागं कवा बी धावपळ आहे. आणि शासन असं करतं, मालाला भाव नाही, काय नाही. शेतकरी फाशा घ्यायची नाही तर काय करते. इकून तिकून शेतकरी पिकवतो, मालाला भाव नाही, काही नाही. कापूस कोण्या दरात चालला आहे? 7,000, 6,500. काय शेतकऱ्याचे हाल. शेतकऱ्याला कवा संघर्षाचे. बघून घ्या, ऊस इथं पाळी आणली, आता इथं पाणी सोडायचं आपल्याला. ते ऊस झाला की